वंदे वंदे प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. घोषणा द्या. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. मुली होणाऱ्या मुली, नवीन नवीन मुली होणाऱ्या मुली. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजा
सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, मी तुम्हाला सव्वीस जानेवारी विषयी दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. जगले ते देशासाठी, अरे जगले ते देशासाठी अन देशासाठीच हुतात्मा झाले. जगले ते देशासाठी अन देशासाठीच हुतात्मा झाले. भारत मातेला त्यांनी गुलामीतून मुक्त केले. भारत मातेला त्यांनी गुलामीतून मुक्त केले. झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या, झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या जड्या छातीवर. म्हणून तर आपण आज अभिमानाने उभे आहोत या मातीवर. म्हणून तर आज आपण या मातीवर.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक.
रामचांबे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख आणि पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म वीस इसवी सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडात झाला. यक्षक करता राजा म्हणून शिवाजी महाराजांचे नाव इतिहासाशी कायमची निगडीत करून सामान्य सामान्य जागिरीच्या एका तुकडीच्या हिंदवी स्वराज्य रूपांतर करून दाखवले. अशा या महाराजाला वंदन करून मी माझे दोन शब्द संपविते.
मी आता पाचवी अध्यक्ष महाशय आणि इथं जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी आहे. आपण सर्व प्रजासत्ताक दिन म्हणून उत्साहात साजरा करतो. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आजचा दिवस म्हणजेच आजचा दिवस आपल्या प्रत्येकासाठी अभिमानाचा, आनंदाचा आणि उत्सुकतेचा दिवस आहे. आजच्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि खऱ्या अर्थाने देशात देशात प्रजासत्ताक राज्य सुरू झाले. गुलामगिरी बनली चालक, जनता झाली मालक. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेने निवडलेली सत्ता, कोणाला सत्तेवर.
भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी आपल्यासाठी प्राण दिले. ते जेव्हा ते तेव्हा फाशीच्या फंद्यापुढे उभे राहिले, त्यांना असा विचार नाही आला आपण कशासाठी मरतो, कशासाठी जगतो. त्यांचा हा विचार होता. त्यांचा विचार मनात आला की आपण आपल्या देशासाठी मरल्या मरण पावले. आणि तसेच भगतसिंग, राजगुरू, सुखदेव त्यांची शेवटची इच्छा होती की आम्ही आमच्या याचा जयघोष करावा. त्यांनी त्यांनी तीनदा इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद आणि
प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, आपल्या देशाला खरी सत्ता मिळाली होती. इंग्रजांनी आपल्या देशाला दीडशे वर्ष राज्य केले व अनेक प्रकारचे छळ केला. याला न जुमानता महात्मा गांधी, इंदिरा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंह, राजगुरू असे अग्निथोर महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आपल्या देशाकरिता.
अंगारों में जिस्म जगाया है, तब जाके कहीं हमने सर पे एक केसरी रंग सजाया है। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। एकच एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन। मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन। इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन, ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन, ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन। मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन। इसकी मिट्टी से तेरे मेरे डाल डाल पर सोने की चिड़िया करती बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता है डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। जहाँ डाल
आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
गिरशिखरी गिरिटा परी लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. युगा युगाचा गड अंधार, यौवनचा करी करी सरदार. युगा युगाचा गड अंधार, यौवनचा करी करी सरदार. मराठा मरद होऊन खुर्दा, मराठा मरद होऊन खुर्दा, छाटल्या शत्रूंच्या भुजा, छाटल्या शत्रूंच्या भुजा. उगवला तारा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा. मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर न आए, जो लौट के घर न आए. हे मेरे देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली. थे धन्य हो जवान उनकी, थी धन्य हो उनकी जवानी, जो शहीद हुए हैं उनकी.
प्रथम वंदन करूया बाप्पाला, सृष्टी पालन करता जय श्री गणराया, संकट हरुणी देवी सुखात भक्तांना, सर्वांचा लाडका देवा गणराया. देव बाप्पा देव बाप्पा, लाखात एक माझा देव बाप्पा. देव बाप्पा देव बाप्पा, तुझ्या विना माझा कोण बाप्पा. देव बाप्पा देव बाप्पा, ज्ञानाचा देवता देव बाप्पा. देव बाप्पा देव बाप्पा, लाखात एक माझा देव बाप्पा.
आई वाड्यावर या. अहो येता का नाही? आल्यानंतर बघू सगळं.
D J
लई लई वाकडा मिठीचा आकडा, पाटलाचा नाद करू नका.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
Oh God, one more remix.
दिल धड़काए और सीटी बजाए, दिल धड़काए सीटी बजाए,
सड़क पे नखरे दिखाए सारे, हो करके इशारे, हो लड़की, हो लड़की, हो लड़की आंख मारे आंख।
Yeah. Once again. Yo, yo. Dev Pagli. <laughs> Jigar Thakur.
चल आरसी, म्यूजिक बजा, थोड़ा बेज मार के.
सौ एकड़ की जमीन है मेरे मामा की,
समझ में आया तेरे को?
गांव के सरपंच है मेरे मामा जी।
फनी भांजा, फनी भांजा. <laughs>
सौ एकड़ की जमीन है मेरे मामा की, गांव के सरपंच है मेरे नाना जी। फॉर्च्यूनर, ऑडी, रेंज रोवर, गाड़ियों की लाइन है घर में ओवर। फिल्म के हीरो आउट हो जाएंगे, एंट्री मारा मामा तो घायल हो जाएंगे।
भांजा प्यार.
बादल बरसा बिजुली सावनको पानी, चिसो चिसो मौसम छ तातो जवानी। हे मुटु मेरो दुख्न थाल्यो नि, ज्यान मेरो सुक्न थाल्यो नि, के होला भन न मायाको ओखती, हे मायाको ओखती।
Please wait for a minute. Take some tambaku, tambaku, then take some chuna and ragad dana dana.
दाना दाना.
दाना दाना.
दाना दाना.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोचलं, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय?
पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
बिरमाच्या वाटेवर तरन त्या मातीवर इश्काचा थेंब तो मुरला मुरला. देखणी ती सुंदर, ठसका तिचा मोंडर, आर पार जाई तिचा नजरचा वार रे. सपन्यामंदी जुळल्या गाठी, सजल्या मुंडावळीत ही आली नटुनी नवरी. वाजली ही तार मनाची.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसाल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
स्वप्न आहे तर सारी तुझी झोपही येईना. स्वप्न आहे तर सारी तुझी झोपही येईना. मनातून माझ्या तू ग काही केल्या जाईना. घरा पुढं आलो, दारा पुढं आलो, घरा पुढं आलो, दारा पुढं आलो, आता होऊ दे धिंगाणा. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा.
मादावी गोहा
सुखे वरमदावी गुहा,
सुखे मादावी गोहा सुखे मादावी गोहा.
सुखे वरमदावी गुहा, सुखे वरमदावी गुहा.
माझे दुःखाने ना पा आवडीचा मारिला वेडा, आवडीचा मारिला वेडा, आवडीचा मारिला वेडा, आवडीचा मारिला वेडा.
आवडीचा मारिला विडा, आवडीचा मारिला विडा, आवडीचा मारिला विडा, आवडीचा मारिला विडा.
सरीच्या सारीत किती सजून धजून, किती सजून धजून, कुणाची दिसतेस ग माझी नवर दिसतेस ग, कुणाची दिसतेस ग माझी नवर दिसतेस ग. सरीच्या सारीत किती सजून धजून, किती सजून धजून, कुणाची दिसतेस ग माझी नवर दिसतेस ग, कुणाची दिसतेस ग माझी नवर दिसतेस.
या कलागुणांचं योग्य सादर बाकीचे ज्येष्ठ यांच्या वतीने सर्व मुलांचे आभार. अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झाला आणि या मुलांच्या कलागुणांना असं जर वाव मिळत गेला तर हे मुलं निश्चित चांगल्या प्रकारचं कला सादर करू शकतील आणि आपलं नाव रोशन करतील. आपल्या आश्रमामध्ये कोणत्या प्रकारची मुलांना योग्य तो वाव मिळत असल्या कारणानेच, सगळं स्वातंत्र्य त्यांना असल्या कारणानेच या ठिकाणी हे मुलं आपली कला चांगली सादर करू शकले. त्यामुळं आश्रमाचेही धन्यवाद आणि उत्तरोत्तर अशाच प्रकारे मुलांनी प्रगती करत राहू आणि आमच्या आश्रमाची प्रगती होत राहू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जसं तुम्ही आता.